नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. यंदा श्रावण महिना किती तारखेला सुरू होतो हे तुम्हाला माहिती पडलं असेलच, परंतु त्या श्रावण महिन्यामध्ये कोणते कोणते महत्त्वाचे सण आहेत त्याबाबत विशेष माहिती देण्याकरता हा व्हिडिओ बनवतो आहे. सोमवार किती आहेत, कुठल्या सोमवारी कुठली शिवामूठ शंकराला अर्पण करणार आहेत, नागपंचमी कधी आहे, रक्षाबंधन कधी आहे, अंगारकी संकष्टी यंदा एक वर्षांनी येत आहे ती कधी आहे, गोपाळकाला सर्वांचा आवडता सण तो कधी आहे, सोने खरेदीसाठी गुरुपुष्यामृत योग कधी आहे आणि पिठोरी अमावास्या लहान मुलांना चांगलं आरोग्य आयुष्य लाभावं याकरिता सौभाग्यवती स्त्रिया जे व्रत करतात ते पिठोरी अमावास्या कधी आहे, ही संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये पहा. आता यंदा श्रावण महिना हा पंचवीस जुलैला आरंभ झालेला असून श्रावणातला पहिला सोमवार अठ्ठावीस जुलै रोजी आहे, तर श्रावणातला दुसरा सोमवार चार ऑगस्ट रोजी असून श्रावणातला तिसरा सोमवार अकरा ऑगस्ट रोजी आहे, तर श्रावणातला चौथा सोमवार अठरा ऑगस्ट रोजी आहे. यंदा शिवभक्तांनी लक्ष द्यायचे इकडे, जे शिवाची आराधना करतात त्यांच्याकरता विशेष सूचना आहे. यंदा चारच सोमवार श्रावणामध्ये येणार आहेत. गेल्या वर्षीच्या श्रावणामध्ये पाच सोमवार होते, परंतु यंदाच्या श्रावणामध्ये चार सोमवार आहेत. तेव्हा शिवभक्तांनी ह्याची नोंद जरूर घ्या. पहिला सोमवार जो आहे त्या पहिल्या सोमवारी शिवामूठ म्हणून शंकराला एक मूठ तांदूळ अर्पण करायचे आहेत. दुसऱ्या सोमवारी शिवामूठ म्हणून तीळ अर्पण करायचे आहेत. काळे तीळ अर्पण करा, काळे तीळ न मिळाल्यास पांढरे तीळ अर्पण केले तरी चालतील. तिसऱ्या सोमवारी शिवामूठ म्हणून हिरवे मूग अर्पण करायचे आहेत, तर चौथ्या सोमवारी शिवामूठ म्हणून जवस म्हणजे ज्याला आपण आळशी असं म्हणतो ते अर्पण करायचे. व्हिडिओ संपलेला नाही, व्हिडिओ पूर्ण पहा. ज्यांनी आमचं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. आता शिवामूठ ह्याला संस्कृतमध्ये मुष्टी म्हणजे मराठीमध्ये आपल्या मूठ, म्हणजे ज्या सुवासिनी स्त्रिया हे व्रत करतात त्यांचं एक मूठ धान्य शंकराला अर्पण करायचं, किमान एक मूठ. मग पहिल्या सोमवारी जसं तांदूळ आहे, दुसऱ्या सोमवारी तीळ आहे, त्याप्रमाणे ज्यांचं नुकतंच लग्न झालेलं आहे त्या सुवासिनींनी पहिली पाच वर्ष शिवामूठ अर्पण करायची असते. आता नागपंचमी हा सण कधी आहे, तर एकोणतीस जुलै रोजी नागपंचमीचा सण आहे. रक्षाबंधन कधी आहे, तर शनिवारी नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आहे. आता बघा, शनिवारी सूर्योदयाला पौर्णिमा आहे, त्यामुळे खरं म्हणजे तुम्ही दिवसभरात केव्हाही रक्षाबंधन करू शकता, काही हरकत नाही. उदयात उदयम वारम ह्याप्रमाणे सूर्योदयाला जी तिथी असते ती त्या दिवसाची तिथी मानली जाते. त्यामुळे शनिवारी नऊ ऑगस्टला रक्षाबंधन तुम्ही केव्हाही करू शकता. यंदा पहिली अंगारकी संकष्टी ही बारा ऑगस्ट रोजी आहे. जे गणेश भक्त आहेत, विशेषतः अष्टविनायक आणि लंबोदर गणपती गजानन गणपतीपुळे ह्या ठिकाणी मोठी यात्रा भरते, ती बारा ऑगस्टला संकष्टी, अंगारकी संकष्टी ज्याला म्हणतात, ती बारा ऑगस्ट रोजी आहे. आणि त्या दिवशी जे संकष्टीचा उपास करणारे आहेत त्यांच्यासाठी चंद्रोदय उपास सोडण्याची वेळ आहे रात्री नऊ वाजून सतरा मिनिटांनी. इंडियन स्टँडर्ड टाईमप्रमाणे मुंबईची ही वेळ आहे. श्रीकृष्ण जयंती शुक्रवारी पंधरा ऑगस्ट रोजी आहे. जे उपास करणार आहेत कृष्ण जन्माचा त्यांनी शुक्रवारी पंधरा ऑगस्टला उपास करायचा आहे. असं म्हणतात की श्रीकृष्ण जयंतीचा उपास केला की बारा एकादशी केल्याचं पुण्य मिळतं.
गोपाळकाला म्हणजे आपला दहीकाला, युवकांचा सण हा शनिवारी सोळा ऑगस्टला आहे. गुरुपुष्यामृत योग सोनं खरेदी ज्यांना करायचे त्यांच्याकरता एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी सूर्योदयापासून म्हणजे सकाळी सहा ते वीस ते रात्री बारा वाजून नऊ मिनिटापर्यंत तुम्ही केव्हाही सोनं खरेदी करू शकता. जरुरी नाही की तुम्हाला फिजिकली सोनं घेतलं पाहिजे, तुम्ही डिमॅटच्या स्वरूपात पण सोनं घेऊ शकता. पिठोरी अमावास्या. पिठोरी अमावास्या म्हणजे मुलांसाठी संततीसाठी जे व्रत केलं जातं त्याला पिठोरी अमावास्येचं व्रत असं म्हणतात. आता पिठोरी अमावास्या कधी आहे तर शुक्रवारी बावीस ऑगस्ट रोजी आहे. मातृदिन पण आहे त्या दिवशी. अमावास्या दुपारी अकरा वाजून छप्पन्न मिनिटांनी सुरू होत आहे आणि श्रावण समाप्ती आहे शनिवार तेवीस ऑगस्ट रोजी. म्हणजे संध्याकाळची अमावास्या जी आहे ती शुक्रवारी आहे आणि दिवसाची अमावास्या ही शनिवारी आहे. तेव्हा त्याप्रमाणे तुम्ही कुठलाही दिवस धरू शकता. हां, पिठोरी अमावास्येचं व्रत तुम्हाला करायचं असेल, अमावास्येचा संध्याकाळचा नारळ द्यायचा असेल तर तो तुम्हाला शुक्रवारी द्यायला द्यावा लागेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा.